ही पडणार की मामाच्या.
आयुष्यमान भव.
लवकर लग्न.
100 कुत्रे
हा ठीक आहे, मला चालते मला. हे बघ.
आम्ही उलटा नाम मोडतो. हे टाक दादाच्या डोक्यावर. हे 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 तांदूळ हा टाकायच्या डोक्यावर टाका. खायचं नाही बाळा, दादाच्या डोक्यावर टाका. हा टाक, हा टाक, हा शाबास. हे घ्या, अंगठी घ्या, दादाच्या डोक्यावर लावा. दादाला पेढा भरव. हे बघ. ओके बोल.
अरे मम्मी.
दोन्ही हात धरायचे बाळा. ठीक आहे, दोन्ही हात धरायचे बाळा.
300 रुपये ठेवले पण.
अरे वेडायस काय? पैसे बिसे कशाला ठेवतो?
आयुष, अरे टोपी घाल ना.
ओवाळ ओवाळ दादाला, दोन्ही हात पकड.
मला बेंटिंगची राखी आहे.
माझ्या दादाला उदंड आयुष्य लाभू दे.
हा?
डोक्यावर.
हा.
हे धर, हे पकड. दादाला ओवाळ.
तुम्ही केलं पहिली फुरसत नाही.
इथे ठेवा. पेढा भरव आता दादाला.
घ्या.
हा?
मला काय माहिती?
तुझं काय तू आहे का?
सगळी पिंकी
हा ना, पिंकची मेजॉरिटी खूप आहे.
मी चॉकलेट झाले.
मेजॉरिटी.
थांब.
मी
जागो ना आमच्यासोबत.
हे दे दादा.
आमच्या टीम मध्ये वजन आहे, वजन.
आमच्या टीम.
आणि तिला तिला तू वोट कर की.
आरोहीने पहिल्यांदाच चांगलं टाकलेलं आहे.
चला. अगं हो बाई, घे. चल पप्पा.
कधी आले तिकडे तर येते, नाही तर तुम्ही या जरा सुट्टीचं. हा?
ह्याला सांगून ठेव.
हडपसरला गेला की
अगं मगरपट्ट्यात पण असतो. त्याला म्हटलं कधी आलास तर सांग, भेटत असते.
ऑफिसमध्ये जाऊन भेटायचं लंच ब्रेकच्या वेळात.
हे धर का? मावशी लक्षात कुठे असते भेटल्याशिवाय.
तसं नाही, मला वाटलं तू इथेच कॉलेज. मला खूप माहिती.
चालेल.
काळजी घे आणि तिची पण घे बाई.
तू पण काळजी घे. होय होय, सगळे कडबडीत.
ठीक आहे.
हे राख्या आहेत, हे मामाला द्यायचे आहेत, ते तुझ्या पर्स मध्ये ठेव.
अगं वेळ होत
9 राख्या आहेत मामांच्या, मम्मीने दिल्या.
ते आता रक्षाबंधन म्हणून ते
तेच टेन्शन आहे.
बाकी काय नाही, हिचंच मी कंटाळली की मग जाणार.
जरा उशिरा जावं लागेल आता, यायलाच आहे उशीर.
आम्ही आलो टू व्हीलर वरनं. टू व्हीलर असल्यामुळे काय हे नाही.
हो का?
हा, मध्ये उगाच पाऊस वगैरे चालू झाला की काय खरं नाही. रेनकोट पण घेऊन नाही आलो आम्ही.
हा, ते पण आहे. अहो, काही भागात
चला वहिनी.
अरे असू दे.
दादा.
अरे माझे पडलीच की बाई.
आतू, काही भागात पाऊस पडत होता आम्ही पण येताना,
तुम्हाला एवढा झाला.
चला या घरी.
काही ठिकाणी.
बाय, शेजारी
हा हा, जा व्यवस्थित.
आहे.
ते सेजल, तिथे लांब धर, ते बारकं आहे नेमकं. लांब धर.
मला पण बांधायचे की बरं थांबा.
मग तुझ्या टायमाला मी धरतो की.
सगळ्या भावांना बसव.
कॅमेरा खूप गर्दी झाली ना मामा.
प्रतू का आणला नाही?
हे स्पीड, हा स्पीड व्हायचे.
होय रे भैया, प्रतूला का आणला नाही?
अगं त्याचा क्लास होता तो अकॅडमीचा, अकॅडमीचा क्लास होता
अरे मग एक दोन दिवसांनी काय, आता जस्ट चालू झाले ना. अशा एवढ्या माणसांमध्ये भेट व्हायचं नाही एक दोन दिवसांनी ऍडजस्ट करायचं ना.
तो त्यात आजारी पण पडला आणि 3 दिवस व्हायरल इन्फेक्शन, बाहेर पण नाही काढायचं.
मग आता कोणाची जस्ट सोडून आली?
काकू.
कॉलेज.
आणायचं ना रे अशा वेळेस सगळे भेटले.
त्याने तोच टाक गणकाला
ए ताट ठेवायचे असतं शाने.
हे नीट. अगं पेढे तरी काढ, तुला मगाशीच बोलले मी.
आता तू बोलत बसली, मग मी नाही मी पण आणलेत पेढे.
मी बोलत नाही बसले, तुला काढ ना आता.
कशी बसेल.
आम्ही तर काय, आपण काय आणले का?
हे ते वाट लागली साईडला.
मी 1 किलो पेढे आणले, दादाला सांगितले, तेच आणले.
मी पण 1 किलो आणलं. आता सांगितलं तर.
जावा चौकात जावा. हा कोण ग?
पण आणलेत ग.
तेच ना.
तो पलीकडे असन वाडरीला.
हे पण चाल, हे पण चालायचं.
श्रीजा, बाय बाय बाय.
तो काय आता?
तू बी तयार हो म्हटलं जरा.
तू कर.
स्मितल ये परत. हा या ना. हो, या ना परत, हा.
बाबू, ते गिफ्ट आता दीदीला द्यायचंय.
नीरेक, इकडे बघू. ये पोरी.
मिरेक म्हणते आणि पोरगी म्हणते होय. हा?
तरी बघितलं, तिला सांगितलं.
ते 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 दीदीला, दीदी घे.
झालं?
आम्हाला काय आम्हाला काय भेटला नाही बाबा.
आता त्या पाकिटातच हे बघ, हे पण
का मग त्याला स्पायडरमॅनची राखी पाहिजे.
त्याला आता कळालं रे, गेल्या वर्षी
त्याला
बोलायचं टाकाय चालेल का तुला? चालू का?
ए, ताट चल ते कपडे, चल तेच कपडे घाल.
ते वर घे की जरा. बोलू ए सोनू, पदर घे. थांब, मी जेवलं तुम्ही?
मी जेवली.
बांध. तू लई अंगात बांधते बाळा, ते मुटत्यात लगेच.
त्या ताईचे
मग पेढाचा एवढ्याशा तुझं काय होत?
काय रे सत्यम, अरे लयच ओझ झालंय तुला.
काय नाही.
हा सत्यम, अरे आवाज वाढव की हसायचा, आवाजच येत नाही अजून पण म्यूट मध्येच हसतोयस. हा
जेव्हा येईल तेव्हा.
अच्छा तुझ्या इच्छेने घे, घे तू तेजल, घे तर मी
कारणाने फुलं लावली तिथं जात असते मी.
अरे मामा, आत्ताच नको शर्ट काढू.
ज्ञानेश्वर, एकनाथ दादा, सोमनाथ दादा, आता आपली लाईन
ए, मी पण बांधते ताईंचं नंतर लगेच.
ते ना
बस. वाळून दे मामाला. रंगोटी वर्षापासून आयुष्यामध्ये खूप तरक्की कर.
मावशी,
तुमच्या पेढाचा
ए हाय काय चांगलं
असून दे.
पेढा चांगला आहे, पण तोच नको जास्त म्हणते म्हणून जरासच चांगला.
अगं लय गोड खाल्लं.
अच्छा ठीक आहे, मग खा तर जरा खा.
मनीषा राहिली का?
अगं बसत नाही, पण हे करायचं काढायचं मी ते दिसते ना. दर हे करून.
अरे हा हा
इधर तो देखो, इधर तो खावा तुम्ही, माझा उपवास आहे, मी खावा.
सोने तुझा एक बस लागणार आहे, जाऊ दे सोनी.
मी एवढंच खाणार आहे.
त्याला मी चालायचं
मी नाही खाणार.
तुझ्या आहेरात ठेवती पिशवी.
पहिलाच चाललं.
तिला दिला त्यासाठीच काढले.
मला म्हणतात मी काय पण करू दे, मी काही खाणार नाही.
लागणार आहे पिशवी अशीच टाक.
तिला मी साडी घालायला लावते.
आता तुमची लेक माझं एकूणच झाल्या. नंतर आम्ही संध्याकाळी फोटो काढून दररोज म्हणजे साडी घालून फोटो काढतो.
हे पैसे मोजत.
मी हाय तोपर्यंत तिला घालायला लावणार, मगच मी जाणार आहे, तोपर्यंत नाही जाणार आहे.
चालतंय चालतंय.
हा, मागणं मागणं मागणं.
खा की जरा.
तिकडे
एखाद दिवशी खाल्लं तर काय होत नसते, खा.
बाकी काय होत नाही.
चालायचं सकाळी जरा.
हा, म्हणजे आम्ही खाल्लेलं चालते एका दिवसात.
अरे सणाच्या दिवशी खाते ना, ते सांगते.
खायचं मला म्हणते.
वर्षभर मी ठेवते, फक्त ज्या दिवशी कारण असेल तेव्हा खाते.
सगळे
गोड आणत पण नाही.
मम्मी, व्हिडिओ शूटिंग चालू.
काय नाही, पळवणार आहे.
मामीकडे देतो तू चिकन. अजून कोण राहिले तिकडे? तर दिली ना तुला.
ती पडणार की मामाच्या.
आयुष्यमान भाऊ.
लवकर लग्न होऊन.
100 कुत्रे बाबू.
माझं का? हा, ठीक आहे, मला चालते मला. हे बघ.